भुसावळ भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कारसेवकांचा सन्मान. एकोणीसशे नव्वद आणि ब्याण्णव या कालावधीत दोन वेळा झालेल्या कारसेवेसाठी भुसावळ शहर आणि तालुक्यातून अध्योग अयोध्या येथे कारसेवा करण्यासाठी गेलेल्या सर्व कारसेवकांचा भुसावळ शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं येथील लोणारी मंगल कार्यालयात जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे, आमदार संजय सावकारे, शहराध्यक्ष युवराज लोणारी यांच्यासह सर्व आजी माजी नगरसेवक, भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी कारसेवकांनी आपले अनुभव आणि त्या काळी असलेला थरार व्यक्त केला. आमदार संजय सावकारे म्हणाले की तुम्ही त्यावेळी धाडस केले नसते तर आज हा दिवस उजाडला नसता, त्यामुळे तुमच्या त्या धाडसाला त्रिवार सलाम. या निमित्ताने समस्त हिंदू समाज एकवटला असून ही एकजूट कायम ठेवावी असे सांगितले. तर जिल्हाध्यक्ष अमोल जावळे म्हणाले की अयोध्या येथे एक झाकी है, अभी मथुरा काशी बाकी है असं सांगून त्यांनी पुढच्या आंदोलनाची नांदी दिली. प्रसंगी दिलीप ओक, सोनू मांडे यांनी कारसेवकांच्या वतीनं मनोगत व्यक्त केलं. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.